छत्रपती संभाजीनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात गोपीनाथराव मुंडे राष्ट्रीय ग्रामीण विकास व संशोधन संस्था सुरू झाली असून ग्रामीण भागातील युवकांना शेती व उद्योगासाठी प्रशिक्षित करणे, युवकांना विविध कौशल्य प्रदान करणे यासाठी ही संस्था कार्यरत आहे. या संस्थेच्या माध्यमातून प्रमाणपत्र, पदविका, पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रम सुरू करण्यात आले आहेत. याबद्दलच अधिक माहिती देत आहेत या संस्थेचे संचालक प्राध्यापक डॉक्टर संजय साळुंके.
आत्मनिर्भर खेडे हे आधुनिक समाजव्यवस्थेचे महत्त्वाचे उद्दिष्ट राहिले पाहिजे. यासाठी कौशल्य आणि शारीरिक श्रम हा शिक्षणाचाच अविभाज्य भाग असला पाहिजे, असे महात्मा गांधीजींचे मत होते. भारतातील विस्तारलेल्या कृषी व ग्राम आधारित अर्थव्यवस्थेला अनुरूप अशी ही वैचारिक मांडणी होती. प्राचीन काळातही कौटिल्याच्या अर्थशास्त्रात ग्रामरचना व त्या आधारित कृषी, पशुधन, नैसर्गिक संसाधनाच्या व्यवस्थापनाचे अत्यंत काटेकोर व शास्त्रशुद्ध विवेचन केलेले आहे. राष्ट्रीय अर्थव्यवस्थेत ग्रामीण व कृषी क्षेत्राचे महत्त्व लक्षात घेऊन देशभरातील अनेक विद्यापीठांतर्गत केवळ ग्रामीण सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक या संबंधीच्या अभ्यासक्रमाबरोबर कृषी व्यवस्थापन, कृषी अर्थशास्त्र, नैसर्गिक वनसंपदा, पशुधन व संवर्धन, त्यातील जैवविविधता, ग्रामीण उद्योग, कृषी प्रक्रिया व कृषी मालाच्या मूल्यसंवर्धनासंबंधी शास्त्रीय शिक्षणाबरोबर स्थानीय बाजारपेठेपासून तर आंतरराष्ट्रीय बाजार व्यवस्थापनामध्ये अभ्यासक्रम शिकवण्याची या संस्थेत व्यवस्था आहे. हैदराबादमधील एन आय आर डी, गुजरातमधील इरमा या धर्तीवर महाराष्ट्र शासनाने शैक्षणिक वर्ष दोन हजार सोळा सतरा या वर्षापासून स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्या नावाने राष्ट्रीय ग्रामीण विकास व संशोधन संस्था G M N I R D याची स्थापना केली आहे. या संस्थेमध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार अठरा एकोणावीसपासून चार प्रकारचे पी जी अभ्यासक्रम चालविले जातात. त्यात Master in Socio Cultural and Political Aspect, Master in Economics, Banking and Industry, M S C in Conservation of Biodiversity, M S C in Rural Technology हे अभ्यासक्रम सुरू करण्यात आलेले आहेत. तसेच ग्रामीण शिक्षणावर आधारित रोजगार व रोजगाराभिमुख सहा महिन्याच्या पदविका व पाच दिवसाचे.
प्रमाणपत्र अभ्यासक्रम जसे की फळ व भाजीपाला प्रक्रिया, जल व भूमी व्यवस्थापन, सेंद्रिय शेती, पशुधन व उत्पादन, ज्येष्ठ नागरिक सेवा शुश्रूषा, मधुमक्षिका पालन व व्यवस्थापन इत्यादी अभ्यासक्रम सुरू करण्यात आलेले आहेत. मागील काळात संस्थेने विविध प्रकारचे उल्लेखनीय उपक्रम आयोजित केलेले होते. त्यात प्रामुख्याने विविध विषयावरील कार्यशाळा, चर्चासत्रे, आंतरराष्ट्रीय परिषदा, विविध प्रकारचे संशोधन प्रकल्प यांचे आयोजन केलेले आहे.